Sairam electronics and batteries, Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण: खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर इथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये इयत्ता पहिलीच्या वर्गामध्ये विद्यार्थ्यांचा प्रवेश उत्सव सोहळा आणि इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांना निरोप समारंभ असा संयुक्तिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पारनेर तालुका पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकारी सौ सीमा राणे मॅडम या होत्या. या प्रसंगी शिक्षण विस्तार अधिकारी मेंगाळ तसेच केंद्रप्रमुख राजेंद्र शिंदे तसेच येवले, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रताप झावरे तसेच उपाध्यक्ष सौ जयश्री तराळ, सौ बर्वे, देविदास अल्लाट, सौ राणी पुंड तसेच अंकुश रांधवन, सर्व अंगणवाडी सेविका, अनेक पालक आणि ग्रामस्थ या ठिकाणी हजर होते. यावेळी मिशन आरंभ 2024 या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिषजी येरेकर यांच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांतर्गत शाळेमधील विद्यार्थ्यांनी स्कॉलरशिप परीक्षेमध्ये यश मिळवून जिल्हास्तरावरती चुणूक दाखवली आहे, म्हणून शाळेमधील विद्यार्थ्यांचा गुणगौरव बक्षिसं देऊन करण्यात आला. शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये जून महिन्यामध्ये इयत्ता पहिलीला प्रवेशपात्र असणाऱ्या विद्यार्थ्यांचे यावेळी झांज, लेझिम आणि ढोल पथकाच्या वाद्यात स्वागत करण्यात आले. गुलाब पुष्प देऊन आणि आकर्षक सेल्फी घेऊन या विद्यार्थ्यांचे शाळेमध्ये आगमन झालं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक राजेंद्र ठुबे सर यांनी केलं आहे. शाळेनं राबवलेले विविध उपक्रम, स्पर्धा परीक्षांमधील यश याविषयीची माहिती मंगेश खिलारे सर यांनी विशद केली आहे. या प्रसंगी सूत्रसंचालन आणि संपूर्ण कार्यक्रमाचं सुंदर नियोजन इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी केलं होतं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौ गाडेकर, सौ भनगडे, सौ तांबे, श्रीमती तांबोळी, श्रीमती घोलप यांनी परिश्रम घेतलेत. आभार प्रदर्शन प्रवीण कुमार झावरे सर यांनी केलंय.
नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळी ढोकेश्वर या शाळेमध्ये इयत्ता पहिली नवीन प्रवेशातील स्वागत समारंभ आयोजित करण्यात आलेला होता. खूप प्रसन्न वातावरणामध्ये मुलांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. शिक्षकांनी खूप छान नियोजन केलेलं होतं कार्यक्रमाचं. माझ्यासोबत विस्तार अधिकारी मेंगा सर, केंद्रप्रमुख शिंदे आणि येवले सर हे उपस्थित होते. शिक्षक वर्गाचा चांगला सहभाग दिसून आला.
ठीक. हां, रोल.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळी ढोकेश्वर ही शाळा अतिशय सुंदर आहे. भौतिक सुविधांनी प्रसन्न आहे. पालकवर्गांना आवाहन करण्यात येते आहे की या शाळेमध्ये जास्तीत जास्त मुलांना प्रवेश देण्यात यावा, कारण तिथे शिक्षक वर्ग उत्तम आहे आणि भौतिक सुविधाही खूप उत्तम आहे.
एक मिनिट.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.